C Marathi, चर्चाही होणारच.
माधुरी हत्तीप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय देत हाय पॉवर कमिटीला अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार असल्याचं स्पष्ट केलं. या निर्णयामुळे नांदणी मठाला माधुरी हत्ती मिळवण्याचा मार्ग सुकर झाला. नांदणी मठाकडून सोमवारी हाय पॉवर कमिटीकडे माधुरी हत्ती मागणीसाठी औपचारिक अर्ज सादर करण्यात येणार आहे. या संदर्भात माहिती देताना माजी खासदार आणि शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयामुळे हत्ती नांदणी मठात आणण्यासाठीची अडथळा दूर झाला. राजू शेट्टी यांनी स्पष्ट केले की हत्तीच्या देखभाल व व्यवस्थापनासाठी वनतारा आणि शासन यांच्यात समन्वय साधून सर्व आवश्यक सुविधा नांदणीत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यामुळे हत्तीचं संरक्षण, पालन पोषण आणि धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचा सन्मान राखण्यास मदत होणार आहे. या निर्णयामुळे नांदणी परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अनेक वर्षापासून माधुरी हत्तीच्या पुनरागमनाची वाट पाहणाऱ्या भक्तांना आता दिलासा मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे हा विषय निर्णायक टप्प्यावर पोहोचला. येत्या काळात हत्ती नांदणी मठात पुन्हा एकदा परत असण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि नांदणी मठामध्ये परत आणण्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिकेची सुनावणी झाली. राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठाने संयुक्तपणानं भूमिका मांडली की नांदणी मठानं 7-8 एकर जमीन वनताराच्या देखरेखीखाली माधुरी हत्ती आणि इतर हत्तींच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं उपचार करण्यासाठी जागा उपलब्ध करायला तयार आहे. महाराष्ट्र सरकार त्याच्यावर लक्ष ठेवून असेल तेव्हा सुप्रीम कोर्टानं माधुरी हत्तीला वनतारामध्ये पाठवण्याचा जो निर्णय दिलेला होता तो बदलून हाय पॉवर कमिटीकडे जाण्याची परवानगी द्यावी आणि हाय पॉवर कमिटीच्या आदेशानुसार माधुरीला पुन्हा नांदणीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी ही याचिका दाखल झाली होती. आज सुनावणी झाली आणि सुप्रीम कोर्टानं हाय पॉवर कमिटीनं सगळ्या वस्तुस्थिती समजावून घ्यावी आणि माधुरी हत्तीच्या आरोग्याची काळजी करून योग्य तो निर्णय घ्यावा असा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा आता अडथळा संपलेला आहे आणि आता सोमवारी राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करतील आणि एक प्रकारे माधुरी हत्तीला नांदणीमध्ये परत आणण्याचा मार्ग काही अंशी सुकर झालेला आहे.